माननीय लखनदादा चव्हाण, युवा प्रदेशाध्यक्ष, बहुजन मुक्ती पार्टी महाराष्ट्र यांना विनंती की आपण या ठिकाणी आपले विचार व्यक्त करायचे.
धन्यवाद संचालक महोदय. साथियो, आज राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाची ही जी परिवर्तन यात्रा आहे आपल्या परभणी शहरामध्ये दाखल झालेली आहे. सर्वप्रथम मी या परिवर्तन यात्रेचे परभणी शहरात हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात की संपूर्ण देशभरामध्ये एक जे वातावरण निर्माण झालेलं आहे आणि आज आपण महाराष्ट्रामध्ये ही जी परिवर्तन यात्रा सुरू केलेली आहे, या परिवर्तन यात्रेच्या मागचे उद्देश काय आहेत आपल्याला लक्षात आलं असेल. साहेब, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंडिया अलायन्स जे आहे, इंडिया अलायन्सला जे काही सक्सेस मिळालं, त्यांना जे काही यश मिळालं, याच्या पाठीमागं इंडिया आघाडीचं काम नसून हे तुमच्या विचारधारेचं श्रेय आहे. तुमच्यामुळं इंडिया आघाडीला ते यश मिळालेलं आहे. कारण की तुम्ही जे भारतामध्ये विषय निर्माण केले, भारतामध्ये जे विषय चर्चेला तुम्ही आणलेले आहेत, त्या चर्चेला आधार बनूनच इंडिया आघाडीनं समाजामध्ये कॅम्पेनिंग केलेलं आहे आणि त्या कॅम्पेनिंगचा त्यांना फायदा झाला. त्याच्यामध्ये त्यांचं व्यक्तिगत असं काही नाही, जे काही आहे ते माननीय वामन मेश्राम साहेबांचं आहे, जे काही आहे ते भारत मुक्ती मोर्चाचं आंदोलन आहे, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचा त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा आहे आणि त्यामुळे इंडिया अलायन्स आज घडीला महाराष्ट्रामध्ये जी महाविकास आघाडी आहे साहेब, तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आजही आपल्याकडे लक्ष ठेवून आहे की आपण कुठल्या मुद्द्यावर काम करत आहात. आता विकास पात्रीकरांनी सांगितलं की अबकडचा मुद्दा सुरू झालेला आहे महाराष्ट्रामध्ये, तर हा अबकडचा मुद्दा साथियो हा राजकीय मुद्दा म्हणून त्यांनी घेतलेला आहे. कारण की बीजेपी जे आहे सर, तर बीजेपी कडे शेड्यूल कास्ट मधला जो बुद्धिस्ट वर्ग आहे तर तो बुद्धिस्ट वर्ग आता बीजेपी कडे नाहीये. म्हणून बीजेपीला शेड्यूल कास्टचे मतं जर आपल्याकडे वळवायचे असतील तर सुप्रीम कोर्टानं दिलेल्या 1 ऑगस्टच्या निर्णयाचा आधार म्हणून मातांग समाजाला आपल्याकडे अबकडच्या नावावर कसं वळवता येईल याच्या तयारीमध्ये बीजेपी आहे आणि त्याचाच आधार म्हणून बीजेपीनं मागच्या विधान परिषदमध्ये आतापर्यंत मातांगाला कधीच विधान परिषदेवर घेतलं नाही, परंतु यावेळेस घेतलं आणि त्या वाऱ्याच्या माध्यमातून रिपोर्ट तयार केला. आणि आज साहेब मुंबईमध्ये मातांगाचा अबकडच्या बाबतीमध्ये एक मोर्चा सुरू आहे. इथं अनेक लोक त्या येणार होते, मातंगाच्या साहेबांची भेट घेणार होते, कारण की एकमेव नेतृत्व या देशामध्ये मेश्राम साहेब असं आहेत की या वादाला थांबवू शकतात, या वादाला संपवू शकतात. कारण की बीजेपीनं जो हा वाद सुरू केलेला आहे, RSS न जो वाद सुरू केलेला आहे, तो वाद आम्हाला समजून घ्यावा लागणार आहे. अबकडचा जो वाद आहे तो RSSच्या माध्यमातून, RSSच्या डोक्यातून आलेला आहे. याच्यामध्ये असलेले अनेक जे लोक आहेत साहेब, मागच्या काही कालावधीमध्ये आम्ही त्याचा फॉलो घेत आहोत. अनेक मिटिंगा म्हणजे स्वतः देश म्हणजे महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस परभणी सारख्या छोट्या शहरातल्या लोकांना मिटिंगासाठी बोलवायलेत आणि स्वतः त्याच्या उपस्थितीमध्ये रेड कार्पेट आथरून मिटिंगा घ्यायला लागलेल्या आहेत. आणि मुद्दा काय तर हा एकच आहे. म्हणून हा राजकीय मुद्दा आहे आणि राजकीय मुद्दा असल्यामुळे त्याच्या पाठीमागे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. BJP आणि महायुती जे आहे हे मताची जोडणी करण्यासाठी समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम करत आहे. मराठा आणि ओबीसीचे भांडणं लावलेले आहेत. साहेब, मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त मराठा आणि ओबीसीचा वाद आहे. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकणापेक्षाही तीव्रता जर त्याची काय असेल ओबीसी मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची, तर ती आपल्या मराठवाड्यामध्ये आहे. कारण की मनोज जरांगे साहेबांचं आंदोलन हे मराठवाड्यातून वरती आलेलं आहे. आज त्या मुद्द्याला जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये इकडं खेड्यामध्ये साहेब या RSS BJPच्या लोकांनी मराठा वर्सेस ओबीसी आणि ओबीसी वर्सेस मराठा एवढा वाद पेटवलेला आहे की आज अशी माहिती आम्हाला मिळत आहे की एखादा व्यक्ती जर मेला तर त्याच्या मातीला सुद्धा हे लोक जात नाहीत. एवढी भयंकर परिस्थिती त्यांनी निर्माण केलेली आहे. आणि अबकडाच्या नावावर मातांग बुद्धिस्ट यांचा देखील वाद लावण्याचा एकीकडे मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा, आता या विधानसभेच्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून आता हिंदू मुस्लिमाचा वाद त्यांनी सुरू केलेला आहे. आपण पाहितलं असेल की राणेंनी जे स्टेटमेंट दिलं, नितेश राणेंनी स्टेटमेंट दिलं, तर त्या ठिकाणी जो शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, पडल्यानंतर ते राणे साहेब आणि त्यांचे मुलं पोलिसांच्या अंगावर असे धावून जातात साहेब, जसं काय यांच्या बापाच्या घरचे पोलीसवाले आहेत, यांच्या घरी काम करणारे कामगार आहेत. अरे आम्ही इथं निळा गमछा जर गळ्यामध्ये घालून रस्त्यावर आलो तर आमच्यावर लाठ्या काठ्या मारल्या जातात. परंतु हा महाराष्ट्राचा जो गृहमंत्री आहे, हा देवेंद्र फडणवीस आहे, तर या महाराष्ट्रामध्ये दंगली माजवण्याचं काम ते करत आहे असा संशय आम्हाला येत आहे. हिंदू मुस्लिमांचे भांडणं लावण्याचा प्रकार महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे. मातंग बुद्धिस्टांचे भांडणं लावण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. ओबीसी मराठ्यांचे भांडणं लावण्याचा सुरू झालेला आहे. आणि सगळ्या गोष्टीवर पडदा टाकण्यासाठी आज शिक्षणाच्या माध्यमातून तुम्ही पाहितलं असेल की शिक्षणामध्ये जे खाजगीकरण आलं, काल परवाचा सर रिपोर्ट आहे, सरकारनं आदेश काढला की आता शिक्षकांना अशैक्षणिक कामं करायचे आहेत. त्या अशैक्षणिक कामामध्ये शिक्षकांना आता हगंदरी मुक्त करायचं आहे. म्हणजे शिक्षण गेलं बाजूला, आता शिक्षकांना हगंदरी मुक्त करायचंय, स्वच्छता अभियान राबवायचंय आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे लक्ष द्यायचं नाही. अशा प्रकारचे अनेक षडयंत्र सुरू आहेत या RSS BJPच्या माध्यमातून. हे आम्ही सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. या देशामध्ये जे काही चालू आहे जे काही सुरू आहे साहेब, हे सगळं आपलं वाढतं आंदोलन डोळ्यासमोर ठेवून सगळं सुरू आहे. कारण की BJP RSS ला माहिती झालेलं आहे, देशामध्ये जर बहुजनांना शासक बनवायचं असेल तर माननीय वामन मेश्राम साहेब रस्त्यावर फिरत आहेत, रोज कार्यक्रम घेत आहेत आणि बहुजनांचं शासन बनवण्यासाठी, बहुजनांना शासक बनवण्यासाठी ते दिवस रात्र काम करत आहेत. आणि हे बहुजन जर शासक झाले तर या देशामध्ये ही जी ब्राह्मणांची हजारो वर्षापासून चालत आलेली जी व्यवस्था आहे ती सर्व व्यवस्था उद्ध्वस्त होणार आहे. म्हणून ब्राह्मण त्यांची व्यवस्था वाचवण्यासाठी काम करत आहेत. काल परवा केरळमध्ये त्यांची 2 दिवसाची संघाची चिंतन बैठक झाली साहेब. त्या चिंतन बैठकमध्ये संघानं निर्णय घेतला की देशामध्ये जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. जे इतक्या वर्ष जातीनिहाय जनगणनेचा विरोध करत होते ते आज जातीय जनगणनेच्या समर्थनात बोलण्याचं काम करत आहेत. ते देणार काही नाहीत, ते आपल्यासाठी काही करणार नाहीत, परंतु हे जे मेश्राम साहेबांच्या आंदोलनामुळे, बामसेफ या भारत मुक्ती मोर्चाच्या चळवळीमुळे जे देशामध्ये वातावरण निर्माण झालेलं आहे त्या वातावरणाला डोळ्यासमोर ठेवून संघ कामाला लागलेला आहे. म्हणून ही जी विधानसभा आहे या विधानसभेमध्ये आपण सगळ्या लोकांनी कामाला लागलं पाहिजे. बूथ लेवल पर्यंत आपलं संघटन उभा केलं पाहिजे. ही आमच्याकडे संधी आहे. आज समाजामध्ये प्रत्येक जण आपल्या विषयावर बोलत आहे. प्रत्येक जण त्यांची जर बोली भाषा कोणती असेल तर ती आपलीच बोली भाषा आहे, परंतु त्यांच्याकडे कुठला असा नियोजित आयोजित कार्यक्रम नाही. ते केवळ बोलण्याचं काम करत आहेत. आपल्याकडे सगळा प्लान आहे, आपल्याकडे कार्यक्रम आहे. म्हणून आपण सर्वांनी हा जो कार्यक्रम आहे येणाऱ्या काळातला बी तो कार्यक्रम आपण यशस्वी करूयात. परिस्थिती आपल्या समर्थनामध्ये आहे, परिस्थिती आपल्याला काम करण्याच्या अनुकूलमध्ये आहे, याचा आपण आढावा घेतला पाहिजे आणि काम केलं पाहिजे. आदरणीय मेश्राम साहेब रात्रंदिवस हे काम करत आहेत, आपल्यालाही त्याच तोडीनं काम करण्याची गरज आहे. तुम्ही सगळे लोक हे काम कराल एवढी आशा आणि विश्वास तुमच्याकडून करतो. या ठिकाणी आयोजकांनी बोलण्याची मला संधी दिली, मनापासून धन्यवाद मानतो. जय भीम, जय.